नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य विज्ञानाविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? हायड्रोजन. मिनामाटा रोगास कारणीभूत प्रदूषक कोणता? Methyl mercury. धातूंचा राजा कोणत्या धातूस म्हणतात? सोने. पाणी निर्जंतुक करणारे रसायन कोणते? क्लोरीन. पिण्याचा सोडा कसा असतो? आम्लधर्मीय. अन्न शिजवताना बहुतांशी नष्ट घटक होणारा घटक कोणता? जीवनसत्वे. DDT या औषधाचा शोध कोणी लावला? Paul Hermann Muller. संक्रमण व अपक्षय रोखणारी औषधे म्हणजे प्रतिजैवके. लाल मुंग्यांच्या दंशात कोणते आम्ल असते? फॉर्मिक आम्ल. कोणत्या किरणांना वस्तुमान नसते? गॅमा. तुरटी कोणत्या प्रकारचा क्षार आहे? दुहेरी. कर्करोगावरील उपचारासाठी वापरले जाणारे मूलद्रव्य कोणते? कोबाल्ट. उसापासून बनवलेल्या साखरेचे रासायनिक नाव काय? सुक्रोज. फॉस्फरस कोणत्या प्रकारचे मूलद्रव्य आहे? अधातू मूलद्रव्य. कोणता वायू सर्वात हलका वायू म्हणून ओळखला जातो? हायड्रोजन. पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? 0. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? जे. जे. थॉम्सन. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग कोणत्या उद्योगात केला जातो? छायाचित्रण. मानवाद्वारे सर्वात जास्त वापरला जाणारा धातू कोणता? लोह. आहारात क्षारांची आवश्यकता का असते? पचनद्रव्ये तयार करण्यासाठी. प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? जिप्सम. कोणत्या वायूस हसवणारा वायू म्हणतात? Nitrous oxide. Lead ऑक्साईडचे व्यावहारिक नाव काय आहे? शेंदूर. लिटमस कशापासून मिळवतात? दगडफूल. हळदीचा रंग आमलारीमध्ये कसा राहतो? लाल. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.